ठाणे जिल्ह्यातील पारंपरिक मासेमारी करणाऱ्या कोळी समाजाच्या उपजीविकेला विकासाच्या नावाखाली मोठा धक्का बसत आहे. खाडी व खाजण क्षेत्रामध्ये झपाट्याने चाललेला शहर विकास, बंदर प्रकल्प, खाडी भराव आणि औद्योगिक अतिक्रमणामुळे मासेमारीसाठी आवश्यक असलेले नैसर्गिक पर्यावरण दिवसेंदिवस नष्ट होत चालले आहे. त्यामुळे शतकानुशतक चालत आलेला कोळी समाजाचा पारंपरिक व्यवसाय धोक्यात आला असून रोजगाराचा मुख्य आधार हिरावला जातोय. याच पार्श्वभूमीवर अखिल भारतीय कोळी समाज नोंदणीकृत दिल्लीच्या ठाणे जिल्हा शाखेतर्फे जिल्हाधिकारी यांना आज निवेदन देण्यात आलंय. राष्ट्रीय मत्स्यपालन धोरण 2020चा संदर्भ देत पारंपरिक मासेमारीस पूरक वातावरण निर्माण करण्याच्या मागण्या या निवेदनामध्ये मांडण्यात आल्या. निवेदनामध्ये नमूद केल्याप्रमाणे खाडी किनाऱ्यावरती वास्तव्यास असलेले कोळी समाजाचं जीवनचक्र पूर्णतः मासेमारीवरती आधारित आहे. मात्र सध्या विकासाच्या नावाखाली चाललेल्या प्रकल्पामुळे त्यांचे नैसर्गिक जलस्रोत, जाळी टाकण्याच्या जागा, मासे प्रजनन क्षेत्र आणि विक्रीसाठी लागणाऱ्या सुविधा या सगळ्याच गोष्टी बुडीत चालल्या आहे. परिणामी शेकडो कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली असून मासेमारी समाजात अदृश्य बेरोजगारी प्रचंड प्रमाणात वाढली आहे. कोळी समाजाच्या वतीने पुढील 5 प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. त्यामधील पहिली मागणी, गाव उपगाव खाडी घोषित करून मासेमारीसाठी अधिकृत परवाने द्यावेत. तर दुसरी मागणी, मासेमारीसाठी लागणारी परंपरागत साधने यामध्ये होडी, खवला, जाळी यांना कायदेशीर मान्यता द्यावी. नैसर्गिक जलाशयामध्ये मत्स्यपालनाच्या योजना लागू कराव्यात. मासे विक्रीसाठी कायमस्वरूपी मच्छी बाजारांची सुविधा उपलब्ध करून द्यावी. आणि पाचवी मागणी म्हणजे मासेमारी करणाऱ्या समाजासाठी विशेष निधी व विकास योजना कार्यान्वित कराव्या. या निवेदनावरती ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद कोळी यांच्या स्वाक्षरीसह मागण्या सादर केल्या गेल्या आहे. शासनाने याबाबत सकारात्मक भूमिका घेऊन पारंपरिक मासेमारीस पुनर्जीवित करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात अशी आता जोरदार मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे.
कोळी समाजावरती याच्या आधीही समजा हे जी खाडी होती याच्यामुळे फक्त इकडचा स्थानिक हा जो कोळी बांधव होता, इथे MIDC येण्या अगोदर आणि इकडे ह्या ठाणे आणि नवी मुंबई इथं शहरीकरण होण्या अगोदर इकडचा जो स्थानिक कोळी बांधव होता याचा संपूर्णतः रोजगार हा मासेमारी या खाडीच्या मासेमारीवरती होता आणि तो याच्यामुळे बंद झालेला आहे. तर पुनर्जीवित करावा याच्यासाठी आम्ही ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की आपण जेणेकरून इकडे ज्या प्रकारे आता जलवाहतूक आणि पर्यटन वाहतूक चालू करत आहे त्याच प्रमाणात इकडच्या स्थानिक कोळी बांधवांचाही विचार करण्यात येऊन त्यांनाही मासेमारीकरिता तुम्ही प्रोत्साहन द्यावे व ते प्रोत्साहन मिळावे याकरिता आपण इकडचा ठाणे खाडीतला जो गाळ काढून आणि इकडचे जे बंदरं आहेत किंवा इकडचे जे ठाणे बेलापूर पट्टीतल्या कोळी बांधवांना याचा पुरेपूर लाभ घेण्यात यावा व परत जैवविविधता साखळी व मासेमारी पुनर्जीवित व्हावी हीच आमची मागणी आहे. ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी याच्यावरती आमची नम्र विनंती आहे की हा आमच्याकडे लक्ष द्यावे म्हणून.